पाटणबोरीत क्लबवर पोलिसांची धाड, पंचेचाळीस लाखांचा मुद्देमाल जप्त, एकोणतीस आरोपींवर गुन्हा दाखल. पाटणबोरी पोलिसांनी मोठी कारवाई करत सम्राट हॉटेलच्या हॉलमध्ये सुरू असलेल्या जुगार क्लबवर धाड टाकून तब्बल पंचेचाळीस लाख पासष्ट हजार एकशे ऐंशी रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केलाय. या कारवाईत एकोणतीस आरोपींना ताब्यात घेण्यात आले असून प्रमुख सूत्रधार शुभम उर्फ गोलू अशोक राय, वय पस्तीस, राहणार आंबेडकर वॉर्ड, पांढरकवडा विरोधात महाराष्ट्र जुगार कायद्याचे कलम चार आणि पाच अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सतरा मार्च रोजी रात्री साडेआठ वाजता पाटणबोरी पोलीस ठाण्याचे जमादार राम राठोड, कॉन्स्टेबल किशोर आडे व चालक निलेश पेंदोर पेट्रोलिंग करत असताना त्यांना गुप्त बातमीदाराकडून सम्राट हॉटेलच्या वरती जुगार सुरू असल्याची माहिती मिळाली. त्यांनी तात्काळ पांढरकवडा पोलीस ठाण्याचे ठाणेदार दिनेश झांबरे यांच्या मार्गदर्शनाखाली उपविभागीय पोलीस अधिकाऱ्यांकडून लेखी परवानगी घेत छापा टाकण्याची योजना आखली. जुगार क्लबमध्ये आलिशान व्यवस्था, लाखोंचा सट्टा. धाड टाकली असता हॉलमध्ये अनेक लोक टेबलभोवती बसून पैशावर जुगार खेळताना आढळले. पोलिसांची चाहूल लागताच सूत्रधार शुभम राय व अन्य आरोपींनी पळ काढण्याचा प्रयत्न केला. मात्र पोलिसांनी तात्काळ रूम क्रमांक एकशे सात, एकशे आठ आणि एकशे नऊला बाहेरून कडी लावून आरोपींना अडवले. पोलिसांनी घटनास्थळी सापडलेल्या आरोपींची झडती घेतली असता एक लाख चोवीस हजार रोख रक्कम, वीस मोबाईल, सुमारे सहा लाख सहा लाख सहा हजार किंमत, तीन चारचाकी वाहने सदतीस लाख किंमत असा एकूण पंचेचाळीस लाख पासष्ट हजार एकशे ऐंशी रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. तेलंगणातून जुगारांचा ओघ पुन्हा सुरू झालेला अड्डा. पाटणबोरीत दोन प्रमुख जुगार अड्डे असून महिनाभरापूर्वी एका क्लबवर धाड टाकल्यानंतर तो काही दिवस बंद होता. मात्र सम्राट हॉटेलमधील जुगार क्लब आठवडाभरापूर्वीच पुन्हा सुरू झाला होता. या ठिकाणी तेलंगणा येथील मोठे जुगारी मोठ्या प्रमाणात येत होते आणि दररोज लाखो कोट्यावधी रुपयांचा सट्टा खेळला जात होता. या मोठ्या कारवाईसाठी पोलीस निरीक्षक नितीश सुशीर नितीन सुशीर, हेड कॉन्स्टेबल प्रमोद जुनूनकर, गणेश इसाळ, राजू मुत्यालवार, सूर्यकांत गीते यांनी सहकार्य केले. या जुगार अड्ड्याची पुन्हा पुनरावृत्ती होऊ नये यासाठी पोलीस अधिक कठोर पावले उचलतील असे संकेत दिले जात आहेत. इंडिया न्यूज आर सेवन, यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी Sandip Surpam.